महाभारत एक असा ग्रंथ आहे ज्याबद्दल आजही आपल्याला संपूर्ण माहिती नाही. यात अनेक असे पात्र आहेत ज्यांच्याबद्दल अजूनही आपण ऐकलेले नाही. महाभारत म्हटले की आपल्यासमोर येतात ती श्रीकृष्ण, धृतराष्ट्र, पांडू, गांधारी, कुंती, कौरव पांडव, द्रौपदी हीच पात्रे. पण महाभारतात अनेक अशी पात्रे आहेत ज्यांच्याबद्दल आपल्याला माहीत नाही. अशाच पात्रांपैकी एक म्हणजे कौरव पांडवांची बहीण, जिच्याबद्दल आपण क्वचितच कधी ऐकले असेल. कौरव पांडवांची एकुलती एक बहीण होती. तिचे नाव होते दुशाला. दुशाला ही धृतराष्ट्र आणि गांधारीची मुलगी होती आणि कौरव पांडवांची एकुलती एक बहीण. जेव्हा महर्षी व्यासांनी गांधारीच्या गर्भातील तुकड्यांचे एकशे एक भाग करून तूप घातलेल्या मडक्यात ठेवले, तेव्हा त्यातून शंभर मुले व एक मुलगी जन्माला आली. तिचे नाव दुशाला होते. दुशाला मोठी झाल्यावर तिचा विवाह सिंधू राज्याचा राजा jaydrath याच्याशी झाला. राजा jaydrath हा अतिशय शूरवीर होता, पण त्याची महिलांप्रती असलेली वागणूक अतिशय वाईट होती. त्याची अशी वागणूक दुशाला निमूटपणे सहन करत राहायची. एकदा जयद्रथने पांडवांची पत्नी द्रौपदी हिचे अपहरण केले. त्यामुळे पांडव संतापले आणि त्यांनी त्याच्या या अपराधासाठी त्याला मृत्यूदंड देण्याचा निर्णय घेतला. पण द्रौपदीने आपल्या पतींना थांबवले आणि समजावले की jaydrath कितीही वाईट असला तरी तो तुमच्या बहिणीचा पती आहे. जर त्यांनी जयद्रथला मारले तर त्यांची बहीण विधवा होईल. पण पांडवांनी जयद्रथला त्याच्या या कृत्याची शिक्षा देण्याचा निर्णय घेतला होता. म्हणून त्यांनी त्याचे प्राण तर नाही घेतले, पण जयद्रथचे मुंडन करवले, ज्यामुळे त्याला त्याच्या अपराधाची जाणीव होत राहील. या घटनेनंतर जयद्रथने आपल्या कृत्याचे प्रायश्चित करण्याचे ठरवले आणि त्याने शंकरांची तपश्चर्या केली. पांडवांकडून अपमानित झालेल्या जयद्रथने तप करून भगवान शंकरांकडून पांडवांच्यावर विजय मिळावा असा वर मागितला. शंकरांनी Arjuna च्या अनुपस्थितीत कोणताही पांडव तुला हरवू शकणार नाही असा वर दिला. जेव्हा दुशालाला कळले की jaydrath त्याच्या कृत्यासाठी प्रायश्चित करतो आहे, तेव्हा तिला खूप आनंद झाला. तिला वाटले की आता तिच्या पतीला त्याच्या चुकांची जाणीव झाली आहे आणि म्हणून तिने त्याला माफ केले. पण jaydrath अजूनही पूर्णपणे बदलला नव्हता. त्याच्या मनात पांडवांबद्दल अजूनही राग होता. काही काळाने जेव्हा महाभारताचे युद्ध सुरू झाले, तेव्हा दुर्योधनाने जयद्रथला कौरवांकडून लढण्यासाठी बोलवले. जयद्रथने दुर्योधनाचे निमंत्रण स्वीकारले आणि तो कौरवांकडून युद्ध लढला. युद्धादरम्यान शंकरांच्या वरदानामुळे Arjuna च्या अनुपस्थितीत चक्रव्यूह भेदण्यासाठी गेलेल्या abhimanyu ला जयद्रथने मारले.
आणि हे समजल्यावर Arjuna ने जयद्रथला श्रीकृष्णांच्या साहाय्याने मारले. महाभारताचे युद्ध संपल्यावर काही वर्षांनी अश्वमेध यज्ञासाठी Arjuna सिंधू राज्यात आला. त्यावेळी दुशालाचा पुत्र सुरथ सिंधू राज्याचा राजा होता. पण आपल्या पित्याला मारणारा Arjuna आपल्या राज्यात येतो आहे हे कळताच दुशालाचा मुलगा भयभीत झाला आणि त्याने प्राण सोडला. आधीच पती आणि नंतर मुलाच्या मृत्यूमुळे दुःखी झालेल्या दुशालाने Arjuna ला तिचा वंश वाचवण्याची विनंती केली. तेव्हा Arjuna ने सुरथच्या मुलाला म्हणजेच दुशालाच्या नातूला संपूर्ण सन्मानासहित सिंधू राज्याचा राजा बनविले. अशी ही दुशाला जी महाभारतातील कौरव आणि पांडवांची एकुलती एक बहीण असून सुद्धा तिचे पात्र नेहमीच दुर्लक्षित राहिले. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसहित. धन्यवाद.